नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की मसाज हा एक महत्त्वाचा म्हणजे ट्रीटमेंटचा पार्ट आहे. कारण की जितकी चांगली तुम्ही पेनिसची ऑइल मसाज करसाल तितकी तुमच्या पेनिसची हेल्थ चांगली मेंटेन ठेवण्यासाठी आणि तिथले टॉक्सिन दूर करण्यासाठी आणि तिथलं म्हणजे ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी जर तुम्ही चांगलं अल्फाजेनसारखे सिरम जर तुम्ही वापरले तर मला वाटतं कुठं ना कुठं कमी खर्चात लैंगिक आयुष्यामध्ये लैंगिक समस्या उद्भवल्या नाही पाहिजे किंवा कमी खर्चामध्ये त्या ट्रीटमेंट झालं पाहिजे. त्यासाठी तुम्ही या अल्फाजेन सिरमचा तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये रेग्युलर म्हणजे तुम्हाला समस्या असो वा नसो तुमच्या पेनिसची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी किंवा तुमच्या पेनिसमध्ये जे स्पॉन्जी टिश्यू असतं जिथं आपलं पूर्ण रक्त ॲब्झॉर्ब होतं त्याची हेल्थ मेंटेन करणं अत्यंत गरजेचं असतं. हे अल्फाजेन सिरमचं मसाज रेग्युलर बेसिसवर करणं अत्यंत गरजेचं असतं. धन्यवाद मित्रांनो.